somnath suryawanshi प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचं मी स्वागत करतो. पण त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या हे निदर्शनास आणू इच्छितो की आम्ही विधानसभेच्या पटलावरती विधानसभेमध्ये जाऊन खोटं बोलत नसतो. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण पहिल्या दिवसापासून म्हणजे नागपूर अधिवेशनापासून पहिल्या दिवसापासून आम्ही लावून धरलो होतो. आम्ही सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशीची हत्याच करण्यात आली आहे. सरकार सारवासारव करत होती, श्वासोश्वासाचा त्रास झाला, अमुक झाला, तमुक झाला. पहिल्यांदा उच्च न्यायालयाने ते खोटं रडवलं आणि सर्वोच्च न्यायालयाने आज शिक्कामोर्तब करावं. खरं तर गुन्हेगारांना सरकारने पाठीशी घालावं असं काही प्रकरण नव्हतं. एका भांडी घासणाऱ्या गरीब आईचा एकुलता एक म्हणजे घरातला करता करविता पोरगा, शिकलेला सावरलेला पोरगा, पुरोगमित्व आणि आंबेडकरी विचारांचा कंदा समर्थक somnath suryavanshi, याचा काय गुन्हा होता? काय गुन्हा काय होता? पण आईचा आधार म्हणून पुढे मागे उभा राहणारा या मुलाला तुम्ही यमसदनी पाठवलात, हा गुन्हा नाही? या गुन्ह्याची सजा व्हायला पाहिजे ना. जर असंच व्हायला लागलं तो पोलीस उद्या कोणालाही मारतील. हे राज ही राज्य व्यवस्था ही लोकशाही माध्यमातनं संविधानाला मानून चालली पाहिजे. हे पोलिसी राज्य होता कामा नये. आणि त्यामुळे आज आम्हाला मी, मी याचं स्वागत करतो. आणि त्याचबरोबर हेही सांगू इच्छितो की आम्ही विधानसभा सभेत जे बोलतो ते सत्यच बोलतो. आणि म्हणून मी शेवटी सांगेन, सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.